नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. ओढ्याच्या मोरीला धडकून शिरगावमधील 16 वर्षाच्या अभिनव गौड या युवकाचा जागीच मृत्यू. राशिवडे खुर्द येथील दुर्घटनेनं गौड परिवारावर दुःखाचा डोंगर. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना कुचकामी ठरत असल्यानं महापालिकेचे अधिकारी, ठेकेदार आणि राजकीय नेत्यांची सुद्धा चौकशी व्हावी, शहर सुधारणा समितीची मागणी. उत्तरायण किरणोत्सवात सूर्यनारायणानं घातला श्री अंबाबाई देवीला सोनेरी किरणांचा अभिषेक, भाविकांमध्ये समाधान. रेकॉर्डवरील गुन्हेगारांना गुन्हेगारीपासून प्रवृत्त करण्यासाठी पोलीस अधीक्षकांची अभिनव संकल्पना, Kolhapur पोलिसांनी सुरू केली आरोपी दत्तक योजना. आणि रस्ते सुरक्षा अभियान म्हणजे केवळ सोपस्कार नव्हे, वाहतुकीच्या नियमांचं प्रामाणिकपणे पालन केल्यास अपघातात निष्पापांचे जाणारे बळी वाचतील, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांचं आवाहन.